नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. देशाची राजधानी दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नव्या कृषी कायद्यांविरोधात सुरू असलेल्या आंदोलकांनी केलेल्या आंदोलनादरम्यान एका ट्रॅक्टर चालकानं बॅरिकेडिंग तोडण्याचा प्रयत्न केलेला होता. बॅरिकेडिंग तोडल्यानंतर ट्रॅक्टर उलटला होता आणि या सगळ्या प्रकारामध्ये ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाला होता. या सगळ्या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे. ट्रॅक्टर मार्च हिंसक झाला होता. रस्त्यावर सुरू असलेल्या या ट्रॅक्टर मार्च दरम्यान एका ट्रॅक्टर चालकानं बॅरिकेडिंगला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की या धडकेत ट्रॅक्टर उलटला आणि ट्रॅक्टर चालवणाऱ्या चालक आंदोलकाचा या दरम्यान मृत्यू झाला. याचं सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलेलं आहे. या सगळ्या आंदोलनाच्या साठी म्हणून दिल्ली पोलिसांनी रस्त्या रस्त्यांवर बॅरिकेडिंग केलेलं होतं आणि या बॅरिकेडिंग दरम्यानच एका ट्रॅक्टर चालकानं बॅरिकेडिंग बाजूला करण्याच्या उद्देशानं थेट या बॅरिकेड्सना ट्रॅक्टर सकट धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की या धडकेनंतर ट्रॅक्टर उलटला आणि या दुर्घटनेमध्ये ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाला. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आहेत सध्या फोनलाईनवर. प्रशांत, त्या ट्रॅक्टर चालकाचा ट्रॅक्टर उलटून मृत्यू झालाय हे या सीसीटीव्ही फुटेजवरनं आता स्पष्टपणे समोर येताना दिसतंय. काय सांगता येईल त्याबद्दल?
महत्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जो आहे हा दीनदयाल उपाध्याय मार्गावरील आहे आणि या परिसरात म्हणजे आय टीच्या परिसरातला हा व्हिडिओ आहे. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा पोलिसांनी संपूर्ण रस्त्यावरती बॅरिकेटिंग लावली होती त्यावेळेस प्रचंड वेगाने हा ट्रॅक्टर घेऊन युवक आला होता आणि जेव्हा त्या बॅरिकेटिंगला त्यांनी उडवलं त्यानंतर हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहायला मिळतोय की ते ट्रॅक्टर संपूर्णपणे अपघातग्रस्त होऊन पलटला आणि या यामध्ये जो अपघात झाला त्या अपघातात तो मुलगा मृत्युमुखी पडल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जशा पद्धतीने आज दिवसभर जागतिक आंदोलन सुरू होतं, कुठे हिंसाचार, संघर्षाचं वातावरण होतं आणि दरम्यानच्या काळात ट्रॅक्टरनेच बॅरिकेटिंग उडवण्याचा प्रयत्न हो, हो अनेक ठिकाणी झाला होता. त्यात झालेल्या अपघातामध्ये हा तरुण मृत्युमुखी पडलेला आहे.
बिलकुल प्रशांत, आणि असा दावा केला जात होता की पोलिसांच्या गोळीबारामध्ये कदाचित या शेतकऱ्याचा, या आंदोलकाचा मृत्यू झालाय की काय, परंतु या सीसीटीव्ही फुटेजमधनं आता जे आपण बघतो आहोत त्यानुसार हा दावा पूर्णपणे चुकीचा, खोटा असल्याचं समोर येताना दिसतंय.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने एका तरुणाचा मृत्यू या संपूर्ण हिंसाचारामध्ये झाला होता आणि त्यानंतर त्या तरुणाला संपूर्ण जे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे झेंडे आहे त्याला लपेटून ठेवण्यात आलं होतं आणि शेतकरी आणि ते पाठिंबा देणारे जे तरुण आहे सगळे त्यांना ते त्यांचा दावा होता की या पोलिसाला गोळी मारली, पोलिसांनी त्यांना गोळी मारली, त्यामुळे त्या तरुणाचा मृत्यू झाला. पण आता हे सीसीटीव्ही फुटेज पुढे आल्यानंतर आता स्पष्ट होतंय की त्या तरुणाचा मृत्यू अपघातामध्ये झालेला आहे आणि त्या त्यांनी जोड्यानी ट्रॅक्टर चालवल्यामुळे प्रचंड वेगाने ट्रॅक्टर चालवल्याने त्यात जो अपघात झाला त्यात तरुण मृत्युमुखी पडलेला आहे.
बिलकुल, हां बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. सर्वसामान्यांसाठी लवकरच लोकल सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मात्र रेल्वेची याबाबत कितपत तयारी आहे याबाबत पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक आलोक कंसल यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक आपल्याबरोबर आलोक कंसल जे आहेत, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आ, सर, पिछला पूरा साल जो है चुनौती भरा था, तो आ, कैसा था वो साल पश्चिम रेल्वे के लिए, वेस्ट रेलवे के लिए?
देखिए, वर्ष दो हज़ार बीस हमारे लिए बहुत चुनौतीपूर्ण था. वैश्विक महामारी कोविड की फैली हुई थी, लेकिन हमने रेलवे ने एक प्रण लिया कि इस चुनौती को एक अवसर में बदलेंगे और हमारे पूरे पश्चिम रेलवे और पूरे भारतीय रेल में हम लोगों ने बहुत अधिक कार्य किए, वो कार्य किए जो बहुत सालों से लंबित थे, क्योंकि उसके लिए हमें लंबे ब्लॉक की आवश्यकता होती थी.
जी
Infrastructure maintenance, safety is my first priority, तो that was given the highest priority.
जी
और इस लॉकडाउन के दौरान मैं आपको बताना चाहता हूँ कि हमने जो श्रमिक स्पेशल चलाई वो बारह सौ चौंतीस जो हमने चलाई वो गुजरात और महाराष्ट्र से मिलाकर पूरे देश में अलग अलग राज्यों में हमने अठारह लाख से अधिक लोगों को यहाँ से भेजा और उनको अपने अपने गंतव्य स्थान पर पहुँचाया.
जी बिल्कुल हम्म
इसके साथ साथ हमने माल लदान में, जो कि शुरू शुरू में दिक्कतें आई थी कोविड की महामारी से, हमारा पूरा रेवेन्यू डाउन हो चुका था, लेकिन हम लोगों ने उसको बाउंस बैक किया और जुलाई के बाद में हम इस लक्ष्य तक पहुंच चुके हैं कि हमने लास्ट ईयर का जो टारगेट था वो पूरा कर चुके हैं और हम आगे बढ़ने की चेष्टा कर रहे हैं.
जी अच्छा.
वर्ष दो हज़ार बीस was a difficult one, but then my entire team, मेरी पूरी टीम ने, हर अधिकारी, हर कर्मचारी ने इसका डटकर सामना किया, चाहे वो मेरा एक ट्रैकमैन हो, चाहे मेरा डॉक्टर हो, आर पी एफ का स्टाफ हो, टी आर डी का स्टाफ हो, हर व्यक्ति ने अपने अपनी जगह पर मन लगा के पूरा कार्य किया और मुझे ये महसूस नहीं हुआ कि हम इस महामारी के दौरान हम कुछ नहीं कर पा रहे हैं.
हम्म
हमने वो काम किए और हमारे हमने वो मुकाम हासिल किए कि देश में हमने अपनी पश्चिम रेल का नाम ऊपर रखा है और कोशिश करेंगे कि ऐसे ही आगे बढ़ते रहे हम लोग.
हम्म तर हे होते पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक आलोक कंसल आणि ज्यांच्या मते राज्य सरकारनं म्हणतात दोन ते तीन दिवसात सगळ्या सर्व्हिसेस सुरू करण्याची क्षमता किंवा सुरू करण्याची त्यांची तयारी आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरेल की मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच म्हणजे कधी ट्रेन सुरू होत आहेत आणि एकूणच रेल्वेकडनं कशी व्यवस्था केली जाते. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
दरम्यान मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शिवाजी सुतार यांनी नेमकं काय म्हटलंय ते देखील पाहूया.
रेल्वे लवकरच सुरू करणार असं थेट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात एक बैठकही खरं तर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला झाली. पण मग रेल्वेची कशी तयारी थेट जाणून घेऊया. आपल्या बरोबर आहेत मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शिवाजी सुतार. सुतारजी, राज्य सरकारने सांगितलेलं आहे, साधारणतः काय टाइमलाईन दिलेली आहे तुम्हाला की तुम्ही कधीपर्यंत तयार राहा?
याबाबत रेल्वेची जी तयारी आहे रेल्वेनी केलेली आहे.
हम्म
जवळपास नव्वद टक्के कपॅसिटीने ट्रेन्स ज्या आहेत आम्ही सध्या चालवत आहोत.
हम्म
यामध्ये जी ॲटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीन्स आहेत याही टप्प्याटप्प्याने आम्ही सुरू करत आहोत.
हम्म
तर आणि आतापर्यंत जेवढ्या राज्य सरकारची ज्या मागण्या होत्या जवळपास वीस कॅटेगरीज आम्ही ज्या आहेत त्या लोकल ट्रेनवरून ट्रॅव्हल करण्यासाठी आम्ही परमिट केलेले आहेत.
हम्म
तर रेल्वे जे आहे रेल्वेने स्वतःची आपली तयारी करून ठेवलेली आहे.
अच्छा, म्हणजे या क्षणी जर जर मुख्यमंत्र्यांकडनं किंवा राज्य सरकारकडनं म्हटलं गेलं की ट्रेन उद्यापासून सुरू करा तर तुम्ही तयार आहात असं म्हणणं आहे तुमचं?
त्यासाठी अजून तरी असं काही पत्र मिळालेलं नाही.
हम्म
पत्र मिळाल्यानंतर मिनिस्ट्री ऑफ रेल्वे आणि M H A ministry of home अफेअर्सची आम्ही परवानगी घेऊन त्या पद्धतीने त्या गाड्या सुरू करू.
हम्म पण सेंट्रल रेल्वेचे जी एम या बैठकीला उपस्थित होते, बऱ्याच गोष्टींची उहापोह झालेली आहे, साधारणतः काही टाइमलाईन दिलेली आहे का?
नाही, अजून तरी याविषयीची काही टाईमलाईन नाही दिली आणि विविध विषयावरती जी चर्चा झाली त्यामध्ये हेच आहे की क्राऊड मॅनेजमेंट वगैरे कसं करावं आणि लवकरात लवकर लोकल कशी सुरू करता येईल याविषयीची चर्चा झाली.
हम्म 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 लवकरात लवकर म्हणजे तेच जाणून घ्यायचं, कारण आतापर्यंत फक्त चर्चा होते की लवकरात लवकर, तर तुम्हाला काहीतरी तर टाइम फ्रेम सरकारनं दिली असावी की तुम्ही तुमची तयारी आठ दिवसांपर्यंत करू शकाल का किंवा कधीपर्यंत?
नाही, याविषयीची अजून काही टाईमलाईन दिलेली नाही.
तुम्ही क्राऊड मॅनेजमेंटचा उल्लेख केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की सगळे गेट्स ओपन करणं. जर आपण बघितलं की आता किम सगळ्या स्टेशन्सवर फक्त एक गेट ओपन आहे एंट्रीसाठी आणि एक्झिटसाठी, त्यामुळे जर या सगळ्या कॅटेगरीना किंवा सगळ्या सर्वसामान्य जनतेला जर अलाव केलं ट्रेनने प्रवास करण्यासाठी तर मग कसं केलं जाईल?
यामध्ये पंधरा जूनला जेव्हा सर्व्हिसेस आम्ही सुरू केल्या तेव्हा काही सीमित गेट्स ओपन होते.
हम्म हम्म
त्यानंतर हळूहळू जसे कॅटेगरीज वाढत गेल्या आणि आजच्या तारखेला जवळपास आठ ते नऊ लाख प्रवासी जे आहेत मध्य रेल्वेच्या सबर्बन नेटवर्कवरती ट्रॅव्हल करतात.
हम्म हम्म
त्या दृष्टीने आम्ही हळूहळू जे आहेत ते वेगवेगळ्या स्टेशनचे गेट जे आहेत ओपन केलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहे सर्व गेट्स जे आहेत जनरल पब्लिकला जेव्हा आम्ही परमिट करू तेव्हाही आम्ही सर्व गेट्स ओपन करू.
हम्म रेल्वेचं असं म्हणणं आहे की ते तयार आहेत, पण नेमकं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की राज्य सरकार नेमके कधीपासून ट्रेन सुरू करण्याची निर्णय घेते आणि रेल्वे त्याबद्दल किंवा त्यावर नेमकं रिॲक्ट काय करते. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबईतल्या डीबी मार्ग इथं सायबर पोलीस ठाण्याचं उद्घाटन करण्यात आलं. पाच विभागांसाठी पाच पोलीस ठाणी तयार करण्यात आलेली आहेत. दरम्यान मुंबई पोलिसांना स्वतःचं हेलिकॉप्टर देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं यावेळी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं स्वतःचं हेलिकॉप्टर असणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरेल असा दावाही त्यांनी केलाय. तर न दिसणाऱ्या शत्रूसोबत आपलं युद्ध सुरू आहे, मात्र आपले पोलीस या शत्रूवर जालीम औषध आहेत असंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई पोलिसांचा अभिमान वाटतो असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आज भारतामध्ये कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही पोलीस दलाचं स्वतःचं हेलिकॉप्टर नाही आणि या निर्भया फंडच्या माध्यमातून आपल्याला कसं स्वतःचं किंवा किंवा लीज बेसिसवर आपल्याला मुंबई पोलिसांसाठी कसं स्वतःचं हेलिकॉप्टर घेता येईल या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे. त्याचं सहकार्य आपलं लागल्याशिवाय आम्ही याच्या बाबतीत पुढे जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र किंवा मुंबई पोलीस हे पहिलं किंवा महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य राहील की ज्यामध्ये स्वतंत्र असं हेलिकॉप्टर आपल्या पोलिसिंगसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये राहील किंवा मुंबईमध्ये राहील.
पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये जेल पर्यटनाचा शुभारंभ करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हजेरीमध्ये हे उद्घाटन झालं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे साक्षीदार असलेली कारागृह पाहण्यासाठी गृह विभागातर्फे पहिल्यांदाच जेल पर्यटनाला सुरुवात करण्यात आली. येरवडा कारागृह देखील आता पर्यटनासाठी खुलं झालंय. राज्यातील ठाणे, नाशिक, धुळे, रत्नागिरी, गोंदिया इथले जेलही पर्यटनासाठी खुली झालेली आहेत. दरम्यान अजित पवारांनी मीनाताईंसाठी लिहिलेलं पत्र वाचलं. बाळासाहेबांनी जेलमध्ये असताना मीनाताईंना हे पत्र लिहिलेलं होतं.
परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील या कारागृहामध्ये ते होते आणि त्यांनी स्वर्गीय मीनाताईंना लिहिलेलं एक पत्र मध्ये माझ्या वाचनामध्ये आलं. मी या कार्यक्रमाचं औचित्य साधून ते पत्र नागरिकांना सगळ्यांना वाचून दाखवतो आणि ते बाळासाहेबांच्या शब्दातच मी वाचणार आहे. सौ मीनास जय महाराष्ट्र. आजच श्री आणि लीला गडकरी यांचं पत्र आलं, अशोक प्रधानचे पण आलं. ठिकठिकाणीहून पत्र येत आहेत. पत्रे वाचताना डोळे भरून येतात, अक्षरे दिसेनाशी होतात. पराजय मला स्पर्श करू शकत नाही. मात्र आठवड्यातून दोनदाच पत्र लिहिण्याची परवानगी असल्याने साऱ्यांचे समाधान करता येत नाही, याबद्दल वाईट वाटतं.
चिरंजीव बिंदाचे अंधेरीहून पत्र आले. भाऊ मामानेही पत्र लिहिले. अशोकने तुझ्या धैर्याचं वर्णन केलं आहे. प्रसंग आला म्हणजे तो धीटपणे घेऊनच येतो. येथे त्रास नाही, फक्त मी जळतोय तो अन्यायाविरुद्ध. त्याने अंगाची लाही लाही होते. वाघ पिंजऱ्यात अडकल्यावर माकडेही त्याची शेपटी ओढतात, असला प्रकार चाललेला आहे. येथे रेडिओ सायंकाळी सकाळ लागतो. नेस कॉफीची जाहिरात ऐकली की डिंगाचे शब्द आठवतात. नॅस्कोफे फस्या कसा आहे? सर्वांना जय महाराष्ट्र कळवावा. मार्शलकडे देखील लक्ष असू द्या. बी के देसाई यांना इंग्रजी पत्रातील टीकेला उत्तर देण्यास सांगावे. बाळ. हे पत्र स्वतः सरसेनापती बाळासाहेबांनी इथून स्वर्गीय मीनाताईंना त्या ठिकाणी लिहिलेलं.
येरवडा जेलचा सविस्तर आढावा घेतला आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आत्ता आपण ऐतिहासिक येरवडा जेलमध्ये आहोत आणि जेल पर्यटनाला आजपासून सुरुवात होते. सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने. हे आहे गांधी यार्ड, जिथं पुणे करार झाला होता ऐतिहासिक. आपल्याला माहिती इथं महात्मा गांधी बंदिवासात होते आणि इथंच तो एकोणीसशे बत्तीस सालचं ऐतिहासिक पुणे करार झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही त्याची कोनशिला आहे. ह्या गांधी यार्डामध्येच त्यावेळेस महात्मा गांधी इथं बंदिवासात होते. स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं खूप मोठं योगदान होतं, आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा सगळा जो परिसर आहे गांधी यार्ड म्हणून ओळखला जातो. याच परिसरात महात्मा गांधी राहायचे आणि इथं महात्मा गांधी ज्यावेळी या बंदिवासात राहत होते, मुक्कामी होते, त्यावेळेसचे महात्मा गांधींनी ज्या वापरलेल्या दैनंदिन जीवनातल्या ज्या वस्तू आहेत बंदिवासाच्या काळातल्या, त्या सगळ्या इथं आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवात आपण महात्मा गांधीच्या चरख्यापासून करूया आणि हे सगळा परिसर आपण पाहू शकतो. इथं पंडित नेहरू राहत होते. ही पंडित नेहरूंची खोली आहे जिथं प-, पंडित नेहरू राहत होते. इथं लाल बा मोतीलाल नेहरू राहत होते ह्या खोलीमध्ये, त्यांची खोली. हा सगळा ऐतिहासिक ठेवा जो आहे तो आता पर्यटकांना पाहायला मिळणार आहे. आता आपण पुढच्या खोलीकडे जाऊया. इथं ही बैठकीची खोली आहे. इथं सगळे हे सगळे स्वातंत्र्य सेनानी त्या काळात बंदिवासात असताना बसायचे, अशा या सगळ्या नोंदी आहेत. इथं सगळं सर्वांची त्या काळातली सगळी पत्र आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
Mission पाणी आमच्या खास कार्यक्रमामध्ये केंद्रीय रस्ते आणि दळणवळण मंत्री नितीन गडकरी देखील सहभागी झाले होते.
केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी, उनसे सवाल जवाब का सिलसिला शुरू हो उससे पहले उनसे जुड़ी एक खास बात बताना चाहूंगा। महाराष्ट्र में पानी बचाने का एक खास खास मॉडल है, बुल्ढाना पैटर्न कहते हैं उसे। इस मॉडल के पीछे गडकरी जी ही हैं, इसलिए उनसे बात कर रहे हैं। बुल्ढाना पैटर्न को राष्ट्रीय स्तर पर पहचान मिल चुकी है, कई खिताब मिल चुके हैं। नीति आयोग इसी मॉडल के आधार पर राष्ट्रीय जल संरक्षण नीति भी बना रहा है। बुल्ढाना मॉडल हमें सिखाता है कि कैसे उन इलाकों में भी पानी बचाया जा सकता है जहां शुरू से ही पानी की किल्लत रही है। बुल्ढाना मॉडल बेसिकली क्या है, जो हाईवे बनता है, हाईवे बनाने के लिए अगर मिट्टी चाहिए तो वही पास के तालाब को तालाब से मिट्टी ली जाती है, तो तालाब की भी कैपेसिटी बड़ी हो जाती है, उसमें पानी ज्यादा हो जाता है और जो मिट्टी वगैरह चाहिए होती है सड़क बनाने के लिए वो भी आ जाती है। दोनों काम हो जाते हैं, पानी की भी बचत हो जाती है, पानी का संरक्षण भी हो जाता है। मैं ठीक कह रहा हूं गडकरी जी?
हाँ, बिल्कुल ठीक कह रहे हैं।
तो ये मॉडल पूरे देश में कब लगेगा?
देखिए, ये मॉडल ये है कि दौड़ दौड़ने वाले पानी को चलने के लिए लगाओ, चलने वाले पानी को रुकने के लिए लगाओ और रुके हुए पानी को जमीन को पीने के लिए लगाओ। गांव का पानी गांव में, खेत का पानी खेत में और घर का पानी घर में है। तो हमने जो बुल्ढाना में जो रोड बनाया था, बुल्ढाना टू अजिंठा, और ऐसी अभी ट्वेल्व नंबर्स में हमने number of N H project and length Buldhana जिले में जो किए बुल्ढाना पैटर्न में, वो बारह प्रोजेक्ट थे, चार सौ इक्यानवे किलोमीटर, चार सौ इक्यानवे किलोमीटर। और इसमें से हमने क्या किया, जो नदी नाले क्रॉस कर रहे थे और जो लेक बाजू में थे उनको हमने वहां की मिट्टी निकाली रोड के काम के लिए जो हमको लगती है, और ये मिट्टी निकाली sixty five point five nine lakh cubic metre from one thirty six tanks. Certain water storage जो है वो six thousand five hundred fifty nine T C M thousand cubic metre हुआ। और इसमें टोटल एक सौ बावन विलेज जिसमें चार पॉइंट आठ तीन लाख लोग हैं, उनको पानी की समस्या सुलझाई गई। वाटर सप्लाई स्कीम जो है इक्यासी नंबर की, वो अब पानी की जरूरत नहीं है। और जो वेल्स है, कुएं, उसको रिचार्ज किया, वो बाईस हजार आठ सौ नंबर के कुएं हुए। और ये सब काम जो है इसकी कीमत अगर निकालेंगे तो कम से कम ये चार सौ दस करोड़ रुपए है और ये काम फुकट में हुआ।
नगर महानगरमध्ये वेळ झाली एका ब्रेकची, लगेच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat. नगर महानगरमध्ये ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाच्या महामारीनं आपल्या सर्वांनाच स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय आणि आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन कोरोना विरोधात लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सर्वांचंच योगदान फार महत्त्वाचं बनलेलं आहे.
आणि या माध्यमातून या व्हायरसवर मात करण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे. या मोहिमेत नेटवर्क एटीन सुद्धा आपल्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही आणि याच उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.